नमस्कार, मी प्रीती. आवाज इंडिया मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर नजर टाकूया आजच्या महत्त्वाच्या 10 घडामोडींवर. कबुतरखाना बंदीच्या समर्थनार्थ मराठी एकीकरण समितीतर्फे आज दादर परिसरात आंदोलन करण्यात आलं. यावेळी त्यांनी जैन आंदोलनावर पोलीस काय कारवाई करणार आहे असा प्रश्न उपस्थित केला. यावेळी मराठी एकीकरण समितीचे कार्यकर्ते आक्रमक झाले होते. या प्रकरणी मराठी एकीकरण समितीने पोलिसांकडून मुस्कटदाबी होत असल्याचं म्हटलं आहे. दरम्यान आंदोलनकर्त्यांची पोलिसांकडून धरपकड करण्यात आली असून कबुतरखाना परिसराला छावणीचे स्वरूप पाहायला मिळत आहे. राज्यातील काही महानगरपालिका क्षेत्रांमध्ये 15 ऑगस्टला म्हणजे स्वातंत्र्य दिनी मांस मच्छीची दुकाने बंद ठेवण्याच्या मुद्द्यावरून ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी महायुती सरकारवर टीका केली आहे. 15 ऑगस्ट हा देशाचा स्वातंत्र्य दिन आहे, धार्मिक उत्सव नाही. तुमच्याकडे 15 ऑगस्टला चिकन आणि मटणाची दुकाने बंद ठेवा अशी मागणी कोणी केली आहे का? तुम्हाला मांसाहार करायचा नसेल तर करू नका, पण तुम्ही लोकांनी महाराष्ट्राची बंदीशाळा बनवली आहे. लोकांनी याविरोधात आवाज उठवला पाहिजे असं संजय राऊत यांनी म्हटलं आहे. 15 ऑगस्ट रोजी मांसबंदी करण्यात आलेल्या राज्य सरकारवर टीका केली जात आहे. आमदार तथा माजी मंत्री जितेंद्र आव्हाड यांनी तसेच विरोधी पक्षांनी या निर्णयाला कडाडून विरोध केला आहे. तर अजित पवार यांनीही या निर्णयाला विरोध केल्यामुळे या विषयाला जास्तच महत्त्व आले असतानाच आता राज्य सरकारची भूमिका समोर आली आहे. हा निर्णय काँग्रेसच्या काळातील आहे असं सरकारनं स्पष्ट केलंय. 12 मे 1988 रोजी तत्कालीन काँग्रेस सरकारने हा निर्णय घेतला होता असं फडणवीस सरकारने सांगितलं आहे. उपराष्ट्रपतीपदाच्या उमेदवारावर चर्चा करण्यासाठी विरोधी आघाडी इंडियाचे नेते 18 ऑगस्ट रोजी भेटू शकतात. राज्यसभेतील विरोधी पक्षनेते आणि काँग्रेस अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे इंडिया ब्लॉकच्या वरिष्ठ नेतृत्वाशी चर्चा करत आहेत. उपराष्ट्रपती पदाच्या निवडणुकीसाठी 9 सप्टेंबर रोजी मतदान होणार आहे आणि त्याच दिवशी मतमोजणीही होईल. उपराष्ट्रपती पदासाठी अर्ज दाखल करण्याची शेवटची तारीख 21 ऑगस्ट आहे, तर 25 ऑगस्टपर्यंत उमेदवारी मागे घेता येईल. राहुल गांधींनी बनावट मतांचा विषय हाती घेतला असतानाच महाराष्ट्रात याच मुद्द्यावरून मनसेने राज्याचे निवडणूक अधिकारी एस चोकलिंगम यांची भेट घेतली आहे. महापालिका आणि नगरपालिकांच्या निवडणुकीआधी मतदार याद्यांच्या पुनर्परीक्षणाची मागणी मनसेने केली आहे. मतदार याद्यांमधील डबल नाव आणि चुकीच्या पट्ट्यांसह बनावट नावं हटवा, तसेच मनसेचे नेते बाळा नांदगावकर यांनी निवडणूक EVM ऐवजी मतपत्रिकेवर घेण्याची मागणी केली आहे. राजीनामा देऊन अनेक महिने उलटले असले तरी धनंजय मुंडे यांनी अजूनही मलबार हिलमधील सातपुडा हा शासकीय बंगला रिकामा केलेला नाहीये. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाने त्यांना आतापर्यंत तब्बल 42 लाख रुपयांचा दंड ठोठावला आहे. या प्रकरणी धनंजय मुंडे यांनी आजारपणामुळे मला मुंबईत राहणे आवश्यक आहे, तसेच मुलीच्या शाळेचाही प्रश्न आहे, त्यामुळे त्यांनी मुदतवाढ मागितल्याचे म्हटले होते. मुंबईत स्वतःचे अलिशान घर असूनही ते सरकारी निवासस्थानातच राहत असल्याची बाब समोर आली आहे.
राज्य सरकारची लाडकी बहीण योजना आता सरकारची डोकेदुखी ठरू लागलेली असतानाच अंगणवाडी सेविकांनाही मनस्ताप देणारी ठरत आहे. लाडक्या बहिणीचे फॉर्म भरा सांगणारं सरकार आता फेर तपासणी करत आहे. त्यामुळे गावात राहणं आमच्यासाठी मुश्किल झालंय असं अंगणवाडी सेविकांनी म्हटलं आहे. आम्ही सर्वेक्षणाचे काम करणार नाही असं म्हणत अंगणवाडी सेविकांनी लाडक्या बहीण योजनेच्या फेर सर्वेक्षणाच्या कामास विरोध केला आहे. फेर सर्वेक्षणाचे काम लावू नये यासह विविध मागण्यांसाठी अंगणवाडी कर्मचाऱ्यांनी धरणे आंदोलन सुरू केलं आहे. लातूर जिल्ह्यात फेर सर्वेक्षणाचे काम करताना अनेक अडचणी येत असून काम करणे अवघड होत असल्यामुळे या कामाला आता अंगणवाडी सेविकांनी विरोध सुरू केला आहे. पुणे पोलिसांना खराडी परिसरात एका ड्रग्ज पार्टीवर छापा टाकण्यात यश आलं. या प्रकरणी पोलिसांनी प्रसिद्ध व्यावसायिक आणि बांधकाम व्यावसायिक प्रांजल खेवलकर यांना ताब्यात घेतलं होतं. त्यांना पुणे पोलिसांनी ताब्यात घेतलं असून त्यांच्या या पार्टीशी नेमका काय संबंध आहे याचा तपास सुरू आहे. दरम्यान प्रांजल खेवलकर यांना जामीन मिळावा यासाठी वकिलांनी आज पुणे न्यायालयात अर्ज दाखल केला आहे. या जामीन अर्जावर आज सुनावणी होणार आहे. भारतीय क्रिकेट संघाचा माजी खेळाडू सुरेश रैनाला ईडीकडून समन्स बजावण्यात आलेत. सुरेश रैनाला आज दिल्लीतील ईडीच्या कार्यालयात हजर राहण्याचे आदेश देण्यात आलेत. बेकायदेशीर बॅटिंग प्लॅटफॉर्म 1xBet प्रकरणी सुरेश रैनाला ईडीने चौकशीसाठी उपस्थित राहण्यास सांगितले आहे. ईडीकडून आज आणि उद्या सुरेश रैनाचा जबाब नोंदवला जाईल. यापूर्वी ईडीच्या तपास पथकाने परिमॅच या बेटिंग ॲप चालवणाऱ्या रॅकेटचा पर्दाफाश करण्यासाठी मुंबई, दिल्ली NCR, Hyderabad, Jaipur, Madurai आणि सुरतमधील 15 ठिकाणी छापे टाकले होते. अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावर लादलेल्या 50% टॅरिफचा परिणाम आता भारतातील अनेक उद्योग क्षेत्रात दिसायला लागलाय. परिणामी याचा फटका आता भारतीय बाजारपेठेवर पडला असून अमेरिकेच्या टॅरिफ वॉरमुळे गुजरातमधील हिरे उद्योगास मोठा हादरा बसला आहे, ज्यामुळे गेल्या 10 दिवसात जवळपास 1 लाख लोकांना आपल्या नोकऱ्या गमवाव्या लागल्या आहेत. तर हे संकट अधिक बळावणार असल्याची भीतीही व्यक्त केली जात आहे. अशाच महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी पाहत रहा Awaaz India Marathi.